महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई मदतनीसांच्या नोकरीवर येणार गदा, अधिकाऱ्यावर होणार शिस्तभंगाची कारवाई. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत मदतनीस भरती प्रकरण अधिकाऱ्यांचे आता चांगलेच अंगलट आले आहे. दुसरीकडे नियमबाह्य भरती करण्यात आलेल्या 102 मदतनीसांना देखील मिळालेल्या नोकरीवर पाणी सोडावे लागणार आहे. तर ही भरती प्रक्रिया राबवणाऱ्या प्रकल्प अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी शासन निर्णयात जिल्ह्यातील सुमारे 800 मिनी अंगणवाड्यांचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यात झाले. मोठ्या अंगणवाड्यामध्ये सेविका मदतनीस तर मदतनीस मिनी अंगणवाड्यामध्ये फक्त सेविका कार्यरत असतात. मिनी अंगणवाडीचे श्रेणीवर्धन झाल्यामुळे तेथे नियमानुसार जाहिरात देऊन मदतनीसांची पदे भरणे गरजेचे होते. मात्र जिल्हा परिषद महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार ही भरती प्रक्रिया अगोदरच्या प्रतीक्षा यादीतून राबविण्यात आली होती. त्यास अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधीर सोनवणे यांनी आक्षेप घेत थेट आयुक्ताकडे तक्रार केली. एवढे नव्हे तर यात मोठी आर्थिक उलाढाल झाल्याचाही आरोप त्यांनी केला. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे यांनी 8 जानेवारी 2025च्या पत्रान्वये थेट मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांना मदतनीसांची पदे जाहिरातद्वारे भरण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर आता जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागात हालचालींना वेग घेतला आहे. आता या विभागाने चुकीच्या पद्धतीने भरती प्रक्रिया राबविणाऱ्या जिल्ह्यातील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासंबंधीची संचिका मुख्य कार्यकारी अधिकारी मीना यांच्याकडे सादर केली आहे. नेमके जबाबदार कोण? जिल्ह्यातील 14 एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत श्रेणीवर्धन झालेल्या सुमारे 800 अंगणवाडीमध्ये प्रतीक्षा यादीतून 102 मदतनीसांची भरती केल्याचे रेकॉर्ड उघड झाले आहे. ही भरती प्रक्रिया राबविण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांना कोणाच्या सूचना होत्या? त्या जिल्हा परिषद व बाल विकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या भरती प्रक्रियेची माहिती नव्हती का? ही भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबविण्यात जात आहे का? याकडे सातत्याने संबंधित संघटनेने कार्यकारी अधिकाऱ्याकडे लक्ष वेधले, पण त्याकडे दुर्लक्ष का करण्यात आले, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. नियुक्तीचे आदेश करणार रद्द. आयुक्ताचे पत्र प्राप्त झाले आहे. प्रतीक्षा यादीतून मदतनीसांची भरती करण्यात आली होती. भरती करण्यात आलेल्या मदतनीसांची नियुक्ती आदेश रद्द करावे लागणार आहेत. याशिवाय प्रकल्प अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी CEO यांच्याकडे याचिका सादर केली आहे. सुवर्णा जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. धन्यवाद.